सुंदर असं गणेशाचं रूप, सुंदर असे गणेशाचं रूप आपल्या शिवशंकरांच्या रूपामध्ये. वा, क्या बात आहे. बघा, इथे दुधाची बॉटल आहे गणपती बाप्पाचे, म्हणजे बाळच आहे. गणेशाचं सुंदर असं रूप दिसतंय. लाइटिंग आहे बरोबर, इनबिल्ड लाइटिंग मिलेगा ना?
हाँ, इनबिल्ट लाइट.
Inbuilt lighting. अच्छा, इलेक्ट्रिक तोरणार. मी इलेक्ट्रिक तोरणाची वसाजी करत नाही. गणपतीच्या पाटाभोवती गणपती भोवती. स्वागत आहे यूट्यूबमध्ये आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये, यूट्यूब चॅनल मेहुल आनंदी. मंडळी, आजचा ब्लॉग तुम्ही आपली बॅकग्राऊंड म्हणून बघू शकता. आजचा ब्लॉग आहे गणपती शाळा कलानिकेतन. इथे छान छान गणपतीच्या मूर्ती आलेल्या आहेत. हे गणपतीचा कारखाना कुठे आहे, काय आहे ते तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये दाखवतो. तर गणपती बाप्पा मोरया. आपण या व्हिडिओला चालू करूया. तुम्हाला ह्यातली कुठची एक सुंदर मूर्ती जर आवडली तर यांच्या कारखान्यात नक्की भेट द्या किंवा त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि त्याच्यावर जास्त माहिती जाणून घ्या. या पुढे ज्या सुंदर सुबक अशा POPच्या मूर्ती तसेच शाडू मातीच्या मूर्ती, छान छान मूर्ती बघून घेऊया. गणपती बाप्पा. गणेश कला केंद्र आकाश असा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि ते सतीश यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. कुठे आहे? Near Jagdale Avesha opposite Asher Tiara commercial complex, Thane west. या पुढे गणपती बाप्पाच्या मूर्ती बघून जातो तो पुढे वसंत विहारला आणि ते राईट साईडला हा रोड येतो माजीवाड्यावरून. तर पोखरण नंबर 2ला आहे यांचा असा कारखाना. इथून हा जातो बेटनी हॉस्पिटलला. त्या सुंदर सुंदर गणेश मूर्ती बघून घेऊया. चला मंडळी, यांच्याकडे कुठच्या कुठच्या गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत त्या आपण बघू शकता. बघा, या POP का शाडू मातीच्या आहे दोन्ही, POP आणि शाडू माती. जशी तुमच्या आवडीनुसार कुठची तुम्हाला मूर्ती आवडली तर तुम्ही घेऊ शकता. या मूर्तीला वर्कचं केलेलं आहे. बघा, ही कृष्ण कन्हैया त्या थीममध्ये मूर्ती आहे. फेटासा छान सजवलं आहे. आता बघा, काही जणांना बाल गणेश मूर्ती आवडते तर बाल गणेश मूर्तीसाठी छान असं कलाकृती. दगडूशेठ महाराज. इथे मागे सगळं स्टुलावर ठेवलेली मूर्ती जरा झूम करून दाखवतो. सुंदर अशा गणेश मूर्ती आहेत. बघा, हा असा गणपती बाप्पाचा शेलासन छान दाखवलाय. मध्ये बघूया गणपती बाप्पाच्या सुंदर अशा मूर्ती. पाहिजे असेल तर असं काय यांच्याकडे कलेक्शन आहे. आता ही बघा, ही पुढ्यात एकदम ठेवलेली गणपती बाप्पाची रत्नजडी सुंदर अशी मूर्ती.
बघा, असं काय कारखान्यामध्ये मूर्ती आहे. कोणाला लहान साईजची मूर्ती पाहिजे असेल पूजनासाठी शाडूमध्ये तर अशी आहे. वा, सुंदर असं मूर्तीचं कलेक्शन. ही बघा, ही लालबागच्या राजा थीम मध्ये. वा, इकडे बघाल तर अशी मस्त रुबाबदार गणपती बाप्पाची छान अशी मूर्ती. या सगळ्या आहेत ना 2-2.5 फुटाच्या मूर्ती आहेत. छान छान सुंदर अशा मूर्ती. बघा, ह्या गणपती बाप्पाचा कलर एकदमच काही वेगळा आहे. तो का इथे ग्रे कलरमध्ये आणि तिथे असं लांबून तुम्ही बघू शकता. जरा झूम करून दाखवतो. वा, कमी साईजमध्ये 1 फूट 1.25 फूट त्या पाहिजे असतील तर शाडू मातीच्या सुंदरशा कलाकृती. वा, छान छान मूर्ती आहे. लाडका छोटासा बाप्पा घरी घेऊन जायला कोणाला आवडेल? ज्यांना कोणाही गणपती बाप्पाची सुंदर अशी बाल गणेशाची मूर्ती आवडली असेल तर नक्की इथे या आणि आपली मूर्ती बुक करा. भरपूर असे बाल गणेशमध्ये ऑप्शन आहेत, POP आणि शाडू दोन्हीमध्ये. अगं लहान साईजमध्ये सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती. वा, क्या बात आहे. तो मागचा गणपती बाप्पा बघता तर ग्रे कलरचा आहे. आता झूम करून दाखवतो. वा, मस्त असं गणपती बाप्पाचं कलेक्शन. मी मूर्त्या दाखवल्या त्याच्यामध्ये बघा विष्णू रूपातली, कृष्ण रूपातली अशी मूर्ती आहे. पांढऱ्या वस्त्रामध्ये, पितांबर, धोतर, छान अशी गणेशाची मूर्ती. इथे मागे बघाल तर छत्रपती शिवाजी महाराज ते जरी टोप वापरायचे, बरोबर? त्यातल्यात काय आहे, मस्त रुबाबदार अशी मूर्ती आहे. अजून काय मूर्त्या खालच्या रॅकमध्ये आहेत, 2-2.5 फुटामध्ये सुंदर असं मूर्तींचं कलेक्शन. वा, क्या बात आहे. हा हा घेत का भी लेता हूँ. सुंदर अशा मूर्ती. वा, क्या बात आहे. दगडूशेठ लाल मातीमध्ये मूर्ती, POPचं काम, 2-2.5 फुटाच्या POPच्या. ही विठ्ठल रूपी आहे, सावळा विठ्ठल. चला, ह्या लास्टच्या शेवटच्या रॅकमधल्या तुम्हाला मी मूर्ती दाखवल्या. आता फ्रंट साईडने सेकंड रॅकमधल्या बघा, इथे तुम्हाला काय सुंदर अशा मूर्ती बघायला मिळतील. जरा झूम करून दाखवतो.
वा क्या बात आहे, मस्त जबरदस्तच. ही बघा गणपतीची मूर्ती केवढी छान आहे, वेगळाच कलर आहे. वा, असा बाप्पा एकदम छान आहे मंडळी. अजून एक बाल गणेश कृष्णरूपी काय मूर्ती आहे, जबरदस्त काम. छान. मला ह्या कारखान्यामध्ये आवडलेली बालरूपी गणेशाची मूर्ती तर अशी काय मुरली मनोहर श्रीकृष्ण या रूपामध्ये. जेव्हा ह्या मूर्तीला बासरी अजून ठेवली जाईल तेव्हा अजूनच सुंदर दिसेल. बघा जरा तुम्हाला झूम करून दाखवतो. वा मस्त, सुंदर असं गणेशाचं रूप, छान. चला पुढे काही अजून मूर्ती बघून घेऊया. आपल्या विठ्ठल रूपी आषाढी एकादशी अगदी उद्यावर आलेली आहे. आज आपण हा व्हिडिओ करतोय 5 जुलैला, पण आषाढी एकादशी साठी रूपी मूर्ती. वा, यांचा कारखाना अगदी रस्त्यालगतच आहे, जसं तुम्हाला मी दाखवला ॲड्रेस आणि फोन नंबर. त्यातली एखादी जरी तुम्हाला मूर्ती आवडली किंवा येण्याची तुम्हाला चौकशी माहिती घ्यायची असेल तर इथे येऊ शकता. बघा आपले महादेव, देवो को देव महादेव, सुंदर अशी मूर्ती, सुंदर असे गणेशाचं रूप आपल्या शिवशंकरांच्या रूपामध्ये. वा क्या बात आहे, महादेव, मस्त, छानच. अजून काही सुंदर सुबक मूर्ती बघूया. इथे मस्तपैकी छानपैकी लाईट लावलाय आणि त्याच्यामध्ये गणेशाचं सुंदर स्वरूप दिसतंय. मस्त, जरा जवळून दाखवतो मंडळी. वा, ही POP मध्ये कलर छान बसलाय. अजून एक छान शिल्प, नक्षी शिल्पामधली मूर्ती असं म्हटलं जातं. सुंदर असं गणेशाचं, आपल्या आई एकवीरा आई त्या रूपामध्ये कोणीही बांधवांची पूरक अशी मूर्ती, सुंदर असं गणेशाचं रूप. वा, लालबागचा राजा, लालबागचा राजा कोणाला घरी आपल्या आणायची इच्छा आहे का, तर त्याच्यासाठी ही परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. धोतर बघा पिंक कलरचं आहे. तसंच कोणाला पिंक कलरचं धोतर नको असेल किंवा पिवळ्या पितांबरमध्ये पाहिजे असेल तर असे दोन ऑप्शन आहे त्यांच्याकडे. एक 1.5 फुटामध्ये जाईल ही. सुंदर असं गणेशाचं रूप. सगळ्याच मूर्त्या रेखाटावर आणि सुंदर आहेत मंडळी. चला या रॅकमध्ये बघून घ्या अजून मंडळी. एकदा मी कॅमेरा खास फिरवतो. सुंदर असं गणेशाचं रूप. वा, बालमूर्ती.
क्या बात आहे, छान छान गणपती बाप्पा, बालमूर्ती. आणि बघा इथे दुधाची बॉटल आहे गणपती बाप्पाचे, म्हणजे बाळच आहे. बालमूर्तीमध्ये छान असा देखावा रेखाटला गेलेला आहे. बघा आता वरचा रॅक अजून आहे, तिथे सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत. जरा मी कॅमेरा तुम्हाला फिरून दाखवतो, तुम्ही बघा. सिंपल सोबर बेस, लंबोदर पीतांबर, सुंदर असं गणेशाचं रूप, वा मस्त एकदम, काय छान मूर्ती. अशाच काही नेमक्याच पण रुबाबदार रेखीव छान अशा मूर्ती. या गणपती बाप्पाचं वैशिष्ट्य म्हणजे बघा इथे त्याच्यामध्ये तबला आहे, वीणा आहे, म्हणजे आपल्या सरस्वती रूपामध्ये गायनाचं स्वरूप दाखवणारा हा गणपती बाप्पा. ही बघा, ही मूर्ती बघा ना केवढी सुंदर आहे, सिंपल सोबर पण बेस्ट, मस्त. जरा झूम करून दाखवतो. शाडू मातीमध्ये मंडळी, सुंदर असा गणेशाचं रूप, बालगणेश दूध पिताना किंवा दुधाची बॉटलची जवळ आहे असं दाखवणारा चित्र आहे बालगणेशाचं. बालगणेश विशेष भरपूर अशा मूर्त्या ह्यांच्याकडे आहेत. तर मंडळी मगाशी दिलेल्या नंबरवरती नक्की ना कॉन्टॅक्ट करा किंवा ह्या चित्रशाळेला तुम्ही भेट द्याच. वा छान, भेट द्या आणि तुमच्या आवडती ऑर्डर प्लेस करा, त्यांना येऊन कॉन्टॅक्ट करा. या चित्रशाळेमध्ये मी फिरताना अजून एक लक्ष गेलं तर हे म्हणाले इथे लाइटिंग आहे, बरोबर? इनबिल्ड लाइटिंग मिलेगा ना?
हाँ, इनबिल्ट लाइट.
Inbuilt lighting. अच्छा, इलेक्ट्रिक तोरण, मी इलेक्ट्रिक तोरणाची वसाजी करत नाही. गणपतीच्या पाटाभोवती, गणपतीभोवती असे लाइटिंगचं तुम्हाला मिळेल. त्याचा फीचर्स दिलेला आहे, एक ॲडव्हान्स फीचर दिया हुआ आहे. आणि बाकीच्या मूर्त्या सुंदर सुंदर आहेत, सपोर्ट करतायत. आणि गणपतीची मूर्ती ॲक्च्युली कशी काय दिसते तर ते म्हणते ते तुमच्या यूट्यूब चॅनलवरती मार्फत सगळ्यांना दाखवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळेल की कशी काय ही मूर्ती आहे. ते आपलं ओपन करून दाखवत आहेत. प्लास्टिकमधून आपल्याला दिसते तर दिसते, पण त्यातल्या तर अजून त्या मूर्तीचा काय आत्मीयता आहे, रेखावट आहे, ते दाखवण्यासाठी आपल्याला ते दादा मदत करतात. बघूया कशी काय मूर्ती आपली ही दिसते, कशी काय मूर्ती असावी दाखवली. बघा मगाशी दिसणारी मूर्ती आता ही, बरोबर. यहाँ पे कोई भी गिराक आएगा उसको आप ऐसा ही सपोर्ट करके बराबर सब गाइडेंस करेंगे.
हाँ, जब कोई पूछते हैं ना, हम प्लास्टिक निकाल के एकदम प्रॉपर निकाल के दिखाते हैं।
हाँ हाँ हाँ, डिस्प्ले करते हैं.
हाँ,
अब ये पीयूपी का है, शाडू माती का मूर्ति है, ये पीयूपी का है.
ये पीओपी.
और इसका अपना जो ये है, मेरे को लगता है ये 1.5 इंच का रहेगा या 1.25 इंच का है.
ये डेढ़ डेढ़ का।
हाँ, 15 इंच मतलब डेढ़, सवा और 1.5 फुट का है.
हाँ.
सुंदर. लेकिन अभी प्लास्टिक निकालने के बाद जिसके घर में जिसको बाल गणेश चाहिए, उसके लिए बेस्ट ऑप्शन है, बराबर? इस मूर्ति तरह मैंने बहुत सारी मूर्तियाँ यहाँ पे देखी. वहाँ पे बाल गणेश अलग अलग फॉर्म में है. जिसको चाहिए वो डेफिनेटली यहाँ पे इस कारखाना में आ सकता है या कॉन्टैक्ट नंबर पर डिस्प्ले किया, वहाँ पे कॉल कर सकता है. गणपती बाप्पाचे सुंदर सुंदर मूर्ती पीओपीच्या जसे शाडू माती तुम्हाला दाखवल्या. डिटेल ॲड्रेस, कॉन्टॅक्ट नंबर ह्यांचा कुठे आहे? एक तुम्हाला रिक्वेस्ट करेन, या कारखान्यात तुम्ही भेट द्या आणि बघा गणपती बाप्पाची कशी काय मूर्ती तुम्हाला आवडते. बाल गणेश रूपामध्ये भरपूर साऱ्या गणपतीच्या मूर्त्या मी बघितल्या, कमी साईज, मीडियम साईज आणि हाय साईजची. आणि ह्यांच्याकडे विशेष म्हणजे जे मग आपण मग अशी दोन मूर्त्या बघितल्या, त्याच्यामध्ये लाईटिंगसुद्धा आहे. म्हणजे त्यांना इनबिल्ट देवाच्या पाटाभोवती लाईटिंग किंवा देवाच्या भोवती मुकुटाभोवती लाईटिंग आहे, ते त्यांनी फीचर ॲड केलेलं आहे. तर नक्की तुम्ही विचार करा, एकदा याच बघा आणि मला असं वाटतं की इथे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला नक्की आपला बाप्पा पसंत पडेल. तुम्ही फायनल कराल आणि योग्य दरामध्ये खरेदी कराल. ओके, असा काय गणपती बाप्पाचा हा आपला ब्लॉग होता. अजून एक चित्रशाळा आपण इथे एक्सप्लोर करून तुम्हाला दाखवली. तशीच एक सुंदर अशी शंकर बाप्पांची मूर्ती आहे आणि ही मूर्ती मला खूप आवडली. बघा, मुरली मनोहर. म्हणजे तुम्हाला आपला गणपती बाप्पाचा मूर्तीचा ब्लॉग आवडला का? आवडला असेल की माझ्या नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तिथपर्यंत आपण बोलूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गणपतीच्या बाप्पाच्या छान छान पीओपी तसे शाडूमातीच्या मूर्ती दाखवल्या. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? तुम्हाला आवडला का? मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा.